नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज घेऊन आलोय सामान्य ज्ञान या विषयाचे अत्यंत महत्त्वाचे 50 प्रश्न. या अगोदर आपण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय भरती 2024 यासाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न असणारे 3 व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुम्ही जर ते पाहिले नसतील तर चॅनलमध्ये जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञान अर्थात GS या विषयाचे 50 प्रश्न पाहणार आहोत. ही आजची आपली सामान्य ज्ञान विषयाची पहिली प्रश्नपत्रिका आहे. तुम्ही कोणतीही परीक्षा द्या, त्यामध्ये सामान्य ज्ञान विषयाला अत्यंत महत्त्व असते. त्यामुळे आजपासून आपण सामान्य ज्ञान या विषयाची अत्यंत महत्त्वाचे असणारे प्रश्न व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. प्रश्न पहिला, भारतात इंग्रजी सत्तेचा पाया कोणत्या लढाईने रोवला गेला? ऑप्शन आहेत बक्सार लढाई, प्लासी युद्ध, म्हैसूर युद्ध, कर्नाटक युद्ध. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, प्लासीचे युद्ध. भारतात इंग्रजी सत्तेचा पाया हा प्लासीच्या युद्धाने रोवला गेला. प्रश्न दुसरा आहे, कलेक्टर या पदाची निर्मिती कोणी केली? पर्याय आहेत Robert Clive, Warren Hastings, Lord Minto आणि लॉर्ड डलहौसी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वॉरन हेस्टिंग्स. कलेक्टर या पदाची निर्मिती वॉरेन हेस्टिंग्स यांनी केली आहे. प्रश्न तिसरा आहे, शासकीय कर्मचाऱ्यांवर राष्ट्रीय काँग्रेसशी संबंध ठेवण्यास बंदी घालणारा गव्हर्नर जनरल कोण होता? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, लॉर्ड डफरीन. शासकीय कर्मचाऱ्यांवर राष्ट्रीय काँग्रेसशी संबंध ठेवण्यास बंदी घालणारा गव्हर्नर लॉर्ड डफरीन हा होता. प्रश्न चौथा, पालेगारांचा उठाव भारतातील कोणत्या राज्यात घडून आला होता? पर्याय आहेत हरियाणा, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि आसाम. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक सी, आंध्र प्रदेश. पालेगारांचा उठाव हा आंध्र प्रदेश या राज्यामध्ये घडून आला होता. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाचवा आहे, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली? स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली? यातील योग्य पर्याय असेल पर्याय क्रमांक बी, 1897.
प्रश्न क्रमांक 6, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? पर्याय आहेत श्रीपाद डांगे, नारायण जोशी, महात्मा फुले आणि नारायण लोखंडे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक डी, नारायण लोखंडे. मुंबई कामगार संघाची स्थापना ही नारायण मेघाजी लोखंडे यांनी केली. प्रश्न क्रमांक 7, रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जाती निवाडा केव्हा जाहीर केला? प्रश्न आहे, रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जाती निवाडा केव्हा जाहीर केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 16 ऑगस्ट 1932. त्यानंतर प्रश्न क्रमांक 8 आहे, इसवी सन 1842 ते 1856 या काळात संस्थाने खालसा करण्याचे धोरण कोणत्या व्हाईसरायने राबविले? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक ए, लॉर्ड डलहौसी. लॉर्ड डलहौसी यांनी संस्थाने खालसा करण्याचे धोरण राबविले होते. प्रश्न क्रमांक 9, मुंबई शेअर बाजाराचे संस्थापक कोणाला म्हटले जाते? पर्याय ए प्रेमचंद रायचंद, पर्याय बी जमशेदजी टाटा, पर्याय सी हर्षद मेहता आणि पर्याय डी राकेश झुनझुनवाला. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक ए प्रेमचंद रायचंद. मुंबई शेअर बाजाराचे संस्थापक प्रेमचंद रायचंद यांना म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 10, गोलमेज परिषदेतील निवेदनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्य समाजाला काय म्हणून संबोधावे असे सुचविले होते? पर्याय आहेत हरिजन, नवबौद्ध, प्रोटेस्टंट हिंदू आणि महार. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक सी प्रोटेस्टंट हिंदू. गोलमेज परिषदेतील निवेदनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्य समाजाला प्रोटेस्टंट हिंदू म्हणून संबोधावे असे सुचविले होते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्रात सर्वात जास्त तांदळाचे उत्पादन कोणत्या जिल्ह्यात घेतले जाते? पर्याय आहेत रत्नागिरी, रायगड, सोलापूर आणि यवतमाळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक बी रायगड. म्हणजेच महाराष्ट्रात सर्वात जास्त तांदळाचे उत्पादन हे रायगड या जिल्ह्यामध्ये घेतले जाते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 12, धवल क्रांतीचेच किंवा श्वेत क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक बी डॉक्टर वर्गीस कुरियन. धवल क्रांतीचे जनक डॉक्टर वर्गीस कुरियन यांना म्हटले जाते.
प्रश्न क्रमांक 13, मिहान प्रकल्प महाराष्ट्रात कोठे स्थित आहे? पर्याय ए ठाणे, पर्याय बी नाशिक, पर्याय सी नागपूर आणि पर्याय डी पुणे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नागपूर. मिहान प्रकल्प महाराष्ट्रात नागपूर या ठिकाणी स्थित आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 14 आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने जांभी मृदा आढळते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रत्नागिरी व सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये प्रामुख्याने जांभी मृदा ही आढळते. त्यानंतरचा प्रश्न आहे, सौरशक्ती आणि ऊर्जाशक्ती या संदर्भात अग्रेसर असलेले महाराष्ट्रातील ठिकाण कोणते? सौरशक्ती आणि ऊर्जाशक्ती या संदर्भात अग्रेसर असलेले महाराष्ट्रातील ठिकाण कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी औरंगाबाद. प्रश्न क्रमांक 16, तवा प्रकल्प हा कोणत्या नदीवर उभारण्यात आलेला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नर्मदा. तवा प्रकल्प हा नर्मदा नदीवर उभारण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 17, भारतातील कोणत्या उद्योगधंद्यास सनराईज इंडस्ट्रीज असे म्हणतात? पर्याय ए लोह आणि पोलाद, पर्याय बी अन्न प्रक्रिया उद्योग, पर्याय सी सिमेंट उद्योग आणि पर्याय डी आहे खत उद्योग. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक बी अन्न प्रक्रिया उद्योग. अन्न प्रक्रिया उद्योग या उद्योगधंद्यास सनराईज इंडस्ट्री असे देखील म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, शिवसमुद्रम धबधबा हा धबधबा कोणत्या नदीमुळे तयार झाला आहे? शिवसमुद्रम धबधबा हा कोणत्या नदीमुळे तयार झालेला आहे असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कावेरी नदी. शिवसमुद्रम धबधबा हा कावेरी नदीवर उभारण्यात आलेला आहे किंवा कावेरी नदीमुळे तयार झालेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिली तेलाची विहीर कोठे आहे? भारतातील पहिली तेल विहीर कोठे आहे असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याचे पर्याय आहेत अंकलेश्वर, दिग्बोई, कोयाली आणि यापैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दिग्बोई. भारतातील पहिली तेल विहीर ही दिग्बोई या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतामध्ये जनगणना करण्याचे काम कोणत्या मंत्रालयामार्फत केले जाते? पर्याय ए कुटुंब आणि आरोग्य मंत्रालय, पर्याय बी शिक्षण मंत्रालय, पर्याय सी गृह मंत्रालय आणि पर्याय डी आहे मानव विकास संसाधन मंत्रालय. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गृह मंत्रालय. म्हणजेच भारतामध्ये जनगणना करण्याचे काम हे गृह मंत्रालयामार्फत केले जाते.
प्रश्न क्रमांक 21 आहे, संविधान सभेची संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? पर्याय ए महात्मा गांधी, पर्याय बी पंडित नेहरू, पर्याय सी मानवेंद्रनाथ रॉय आणि पर्याय डी सरदार पटेल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मानवेंद्रनाथ रॉय. संविधान सभेची संकल्पना ही सर्वप्रथम मानवेंद्रनाथ रॉय यांनी मांडली होती. त्यानंतर प्रश्न क्रमांक 22, भारतीय उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नियुक्ती करण्याचा अधिकार कोणाला आहे? भारतीय उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नियुक्ती करण्याचा अधिकार कोणाला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए राष्ट्रपती. भारतीय उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नियुक्ती करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना देण्यात आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा. तसेच आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 23, भारताचे नियंत्रक व महालेखापाल यांच्याविषयीची तरतूद संविधानाच्या कोणत्या भागात करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो भाग 5वा. संविधानाच्या भाग 5 मध्ये भारताचे नियंत्रक आणि महालेखापाल यांच्याविषयीची तरतूद करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पर्याय थोडेसे चुकलेले आहेत. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल भाग 5. भारताचे नियंत्रक व महालेखापाल यांच्याविषयीची तरतूद संविधानाच्या भाग 5 मध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, शून्याधारित अर्थसंकल्प मांडणारे भारतातील पहिले राज्य कोणते? प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक सी महाराष्ट्र. शून्याधारित अर्थसंकल्प मांडणारे भारतातील पहिला राज्य म्हणजेच महाराष्ट्र हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक 25, संविधान सभेतील मूलभूत हक्क समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय आहेत पंडित नेहरू, सरदार पटेल, डॉक्टर आंबेडकर आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी सरदार पटेल. संविधान सभेतील मूलभूत हक्क समितीचे अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल हे होते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 26 आहे, 74वी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? 74वी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी स्थानिक स्वराज्य संस्था संबंधी. 74वी घटना दुरुस्ती ही स्थानिक स्वराज्य संस्थांशी संबंधित आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 27, गावसभा या प्राचीन संस्थेचा उल्लेख खालीलपैकी कोणत्या ग्रंथात आढळतो? पर्याय ए यजुर्वेद, पर्याय बी सामवेद, पर्याय सी ऋग्वेद आणि पर्याय डी अथर्ववेद. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ऋग्वेद. गावसभा या प्राचीन संस्थेचा उल्लेख हा ऋग्वेद या प्राचीन ग्रंथामध्ये आढळतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अभ्यासासाठी नेमल्या गेलेल्या रॉयल विकेंद्रीकरण आयोगाचे अध्यक्ष कोण होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक बी सर चार्ल्स हॉबहाऊस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अभ्यासासाठी नेमल्या गेलेल्या रॉयल विकेंद्रीकरण आयोगाचे सर चार्ल्स हॉबहाऊस हे अध्यक्ष होते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 29 आहे, स्थानिक कारभारात लोकांचा सहभाग वाढावा म्हणून कोणत्या समितीची स्थापना करण्यात आली? पर्याय ए स्थायी समिती, पर्याय बी नियोजन समिती, पर्याय सी प्रभाग समिती आणि पर्याय डी आहे पंचायत समिती. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक सी प्रभाग समिती. स्थानिक कारभारात लोकांचा सहभाग वाढावा म्हणून ही प्रभाग समिती स्थापन करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 30, ग्रामपंचायतींची स्थापना केली जावी अशी तरतूद भारतीय संविधानाच्या सुरुवातीस कोठे आहे? पर्याय ए मूलभूत कर्तव्य, पर्याय बी संविधानाची प्रास्ताविका, पर्याय सी मूलभूत हक्क आणि पर्याय डी मार्गदर्शक तत्वे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मार्गदर्शक तत्वे. ग्रामपंचायतींची स्थापना केली जावी अशी तरतूद भारतीय संविधानामध्ये सुरुवातीलाच मार्गदर्शक तत्वांमध्ये देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 31, महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते कोण होते? पर्याय ए ॲनी बेझंट, पर्याय बी लोकमान्य टिळक, पर्याय सी आगरकर आणि पर्याय डी आहे गोपाळकृष्ण गोखले. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लोकमान्य टिळक. महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते म्हणून लोकमान्य टिळक यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 32, महात्मा फुले यांना शूद्र जगद्गुरू, शूद्र धर्म संस्थापक अशा पदव्या कोणी दिल्या? पर्याय आहेत A Lokmanya Tilak, B Babasaheb Ambedkar, C V Ra Shinde आणि डी विष्णुशास्त्री चिपळूणकर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी विष्णुशास्त्री चिपळूणकर. महात्मा फुले यांना शूद्र जगद्गुरू, शूद्र धर्म संस्थापक अशा सर्व पदव्या ह्या विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी दिलेल्या आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपला हू वेअर शूद्रास हा ग्रंथ कोणाला अर्पण केला?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, महात्मा फुले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला हू वेअर शूद्रास हा ग्रंथ महात्मा फुले यांना अर्पण केला आहे. प्रश्न क्रमांक 34, विजयी मराठा या वृत्तपत्राचे संपादक कोण? या ठिकाणी विजयी मराठा असा याचा उल्लेख आहे. विजयी मराठा वृत्तपत्राचे संपादक कोण? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, श्रीपतराव शिंदे. प्रश्न क्रमांक 35, अस्पृश्यतेविरुद्ध बंड पुकारणारी भारतातील पहिली संघटना म्हणून कोणती संघटना ओळखली जाते? पर्याय ए बहिष्कृत हितकारिणी सभा, पर्याय बी समता समाज संघ, पर्याय सी भारतीय बौद्ध महासभा आणि पर्याय D All India Scheduled Federation. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए बहिष्कृत हितकारिणी सभा. या सभेची स्थापना 20 जुलै 1924 रोजी झाली होती. यानंतर प्रश्न क्रमांक 36, भारतातील पहिली स्त्री मुख्याध्यापिका म्हणून कोणाला ओळखले जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक सी सावित्रीबाई फुले. भारतातील पहिल्या स्त्री मुख्याध्यापिका म्हणून सावित्रीबाई फुले यांना ओळखले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, निष्काम कर्ममठची स्थापना कोणी केली? निष्काम कर्ममठची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक सी धोंडो केशव कर्वे. निष्काम कर्ममठची स्थापना ही धोंडो केशव कर्वे यांनी केली होती. त्यानंतरचा प्रश्न आहे, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? पर्याय आहेत भाऊ महाजन, महर्षी कर्वे, आचार्य अत्रे आणि कर्मवीर भाऊराव पाटील. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक डी कर्मवीर भाऊराव पाटील. रयत शिक्षण संस्थेची स्थापना कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केली होती. त्यानंतरचा प्रश्न आहे, शेक्सपियरच्या हॅमलेट या नाटकाचे मराठीत विकार विलसित असे भाषांतर कोणी केले? शेक्सपियरच्या हॅमलेट या नाटकाचे मराठीत विकार विलसित असे भाषांतर कोणी केले? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक ए गोपाळ गणेश आगरकर. प्रश्न क्रमांक 40, भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण आहेत? भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक बी धोंडो केशव कर्वे. धोंडो केशव कर्वे हे भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन आहेत.
पुढचा प्रश्न आहे, कर्करोग हा खालीलपैकी कशामुळे होतो? पर्याय ए जीवाणूमुळे, पर्याय बी परजीवी आदिजीवीमुळे, पर्याय सी पेशींची अपसामान्य वाढ आणि पर्याय डी आहे बाह्य परजीवी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पेशींची अपसामान्य वाढ, यामुळे कर्करोग होतो. प्रश्न क्रमांक 42, दूरदर्शन संचाच्या पडद्यावर दिसणाऱ्या चलचित्राचे कारण कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दृष्टी सातत्य. दूरदर्शन संचाच्या पडद्यावर दिसणाऱ्या चलचित्राचे कारण म्हणजे दृष्टी सातत्य हे आहे. मित्रांनो, आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील आणि स्पर्धा परीक्षाकरिता सर्वच उपयुक्त माहिती चॅनलवर मिळेल. तसेच व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. प्रश्न क्रमांक 43, रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये कोणता खनिज पदार्थ असतो? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी लोह. रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये लोह हा खनिज पदार्थ असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, LPG गॅसमधील प्रमुख दोन घटक कोणते? या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ब्युटेन आणि आयसोब्युटेन. ब्युटेन आणि आयसोब्युटेन हे प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो. LPG गॅसमधील ब्युटेन आणि आयसोब्युटेन हे दोन महत्त्वाचे घटक आहेत. प्रश्न क्रमांक 45, पचनक्रियेत स्टार्चचे रूपांतर डॅशमध्ये होते. पर्याय ए माल्टोज, पर्याय बी ग्लुकोज, पर्याय सी नायट्रोजन आणि पर्याय डी जीवनसत्व बी. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ग्लुकोज. पचनक्रियेत स्टार्चचे रूपांतर हे ग्लुकोजमध्ये होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, BCG ही रोगप्रतिबंधक लस कोणत्या रोगावर वापरतात? पर्याय ए कॉलरा, पर्याय बी क्षय, पर्याय सी हिवताप आणि पर्याय डी पोलिओ. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक बी क्षय. BCG ही रोगप्रतिबंधक लस क्षय या रोगावर वापरली जाते. प्रश्न क्रमांक 47, खालील कोणता उच्च दर्जाचा दगडी कोळशाचा प्रकार आहे? पर्याय ए आंथ्रासाइट, पर्याय बी बिटुमिनस, पर्याय सी लिग्नाइट आणि पर्याय डी पीट. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लिग्नाइट. लिग्नाइट हा उच्च दर्जाचा दगडी कोळशाचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक 48, राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून कोणत्या प्राण्यास घोषित करण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी डॉल्फिन.
प्रश्न क्रमांक 49, मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी, चेतापेशी. चेतापेशी ही मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी म्हणून ओळखली जाते. प्रश्न क्रमांक 50, स्पायरोगायरा हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे शेवाळ आहे? त्या अगोदर मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए, रंगहीन. स्पायरोगायरा हे रंगीन प्रकारचे शेवाळ आहे. हे होते मित्रांनो आजच्या व्हिडिओचे 50 प्रश्न. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.